तुकाराम बीजेनिमित्त सप्ताह सुरू आहे, पण आज एकनाथ षष्ठी असल्यामुळे एकनाथी हरिपाठातला एखादा अभंग किंवा हरिपाठाची पार्श्वभूमी जी एका हरिपाठ करणाऱ्या साधकाला आवश्यक आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार. कोणती साधना जी करायची असते ती मोक्षाच्या प्राप्तीसाठी करायची असते आणि मोक्षाच्या प्राप्तीसाठी करण्याचं जे साधन आहे ते साधन त्या युगाला, त्या परिस्थितीला आणि त्या काळाला धरून असलं पाहिजे. सध्याचा काळ याला आम्ही कलियुग असं म्हणतो. मग माझी साधना जर कलियुगाला धरून असेल तर ती त्या दर्जाची होते आणि जर ती साधना या परिस्थितीला का किंवा या युगाला धरून नसेल तर ती त्या दर्जावर किंवा त्या उंचीवर पोहोचू शकत नाही. म्हणून आमची साधना कलियुगाला धरूनच असली पाहिजे. आणि या कलियुगाचे काही वैशिष्ट्य आहेत. कलियुगामध्ये सगळ्यांना जे काही पाहिजे ते ताबडतोब पाहिजे, आज पाहिजे, आत्ता पाहिजे आणि मुख्य गोष्ट फुकट पाहिजे. या कलियुगात आम्ही आहे आणि त्याला धरून जी साधना अनेक संतांनी, सगळ्याच महापुरुषांनी आणि पुराणामध्ये जे महापुराण आहे त्या भागवतांनी सांगितली ती साधना आहे भक्तियोग किंवा भक्तिशास्त्र किंवा भक्ती. आणि हरिपाठ, त्यातल्या त्यात एकनाथी हरिपाठ हे भक्तिशास्त्र आहे. ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ असू दे 27 अभंगांचा किंवा एकनाथ महाराजांचा एकनाथी हरिपाठ असू दे 25 अभंगांचा, हे भक्तिशास्त्र आहे. हरिपाठ आणि भक्तिशास्त्र असं म्हटलं की अनेकांच्या भुवया उंच होतात की असं कसं हरिपाठ आणि शास्त्र किंवा ज्ञानेश्वरी आणि अध्यात्मशास्त्र असं कसं. पण ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतः सांगितले, ये अध्यात्मशास्त्रीची ये अंतरंगची अधिकारी ये येरू वाकचातुर्ये लोकू सुखिया झाला. ये म्हणजे काय? ही ज्ञानेश्वरी काय आहे? अध्यात्मशास्त्र आहे. ये अध्यात्मशास्त्रीची, पण ते समजते कोणाला? अंतरंगची अधिकारी. आणि बाकी लोकांना काय? येरू लोकू वाकचातुर्ये सुखिया झाला. बाकी लोकांनाही ज्ञानेश्वरी समजल्यासारखी वाटते, पण त्यांना काय समजते? ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेले दृष्टांत, त्यांनी दिलेल्या नवरसांची उधळण, हे सगळं बाकी बाकी सगळं समजतं, पण अध्यात्मशास्त्र हेच समजत नाही. तिथं अंतरंग अधिकारी पाहिजे. तसं हरिपाठ हे शास्त्रग्रंथ आहे. मग आम्हाला समजलं पाहिजे की शास्त्र म्हणजे काय आणि भक्ती म्हणजे काय. तर शास्त्र या शब्दाचा अर्थ आहे हित शासनात शास्त्र. माणसाचं किंवा मनुष्य जातीचं हित करून देणारं जे काही आहे त्याला शास्त्र म्हणतात. विषय कोणताही असू द्या, भूगोल असू दे, खगोल असू दे, गणित असू दे, कोणताही विषय असू दे, माणसाचं कल्याण होण्याचं ज्यामध्ये सांगितलं आहे त्याला शास्त्र म्हणतात. उदाहरण फक्त एक घेऊ, अर्थशास्त्र. अर्थ म्हणजे पैसा आणि शास्त्र म्हणजे कल्याण करणार. पैसा कसा कमवायचा, तो पैसा माझ्या कल्याणासाठी कसा वापरायचा आणि तो पैसा माझ्या कल्याणासाठी वापरून माझं हित कसं करून घ्यायचं, हे ज्याच्यात सांगितलेलं आहे, अर्थात चांगल्या मार्गाने, त्याला अर्थशास्त्र म्हणतात. मग शास्त्र या शब्दाचा अर्थ सरळ आहे. मग इथं भक्तिशास्त्र आहे, मग भक्तीचा अर्थ समजला पाहिजे. भागवत धर्माचं अनुसरण करत असताना चित्ताची द्रवित झालेली एक जी अखंड हरी किंवा भगवंताच्या ठिकाणी लागून असलेली वृत्ती, त्याला म्हणतात भक्ती. मग भागवत धर्माचं अनुसरण करत असताना, मग भागवत धर्म म्हणजे काय हे माहीत पाहिजे. हेतुक अथवा अहेतुक, लौकिक सगळीक वैदिक, भगवंते अर्पे स्वाभाविक या नाव देख भागवत धर्म. भागवत धर्म हा आहे काय? लौकिक वैदिक सगळीक, हेतुक अहेतुक, एवढे जे सगळे काही कामं करता तुम्ही, हेतू धरून करा, हेतू सोडून करा, लौकिक कामं असू द्या, वैदिक कामं असू द्या, कोणतंही काम असू द्या, भगवंती अर्पे स्वाभाविक, सरळ स्वाभाविकपणे भगवंताला अर्पण करून करत आहे तर त्याला भागवत धर्माचं आचरण करणं म्हणतात. हे आचरण करत असताना माझी अंतःकरणाची वृत्ती जर भगवंताशी लागलेली आहे, म्हणजे काम तर चालू आहे, भगवंताला अर्पण करणं चालू आहे, पण वृत्ती भगवंताच्या पायाशी लागलेली आहे, त्याला म्हणतात भागवत, त्याला म्हणतात भक्ती. मग हे भक्तिशास्त्र, याला काही नियम आहेत, याला काही अटी आहेत, याचे काही विधी आहेत, याचे काही निषेध आहेत, याचे काही विचार आहेत, याचे काही तत्त्वज्ञान आहे. हे सगळं हरिपाठामध्ये सांगितलेलं आहे. ज्यांनी माझं कल्याण नाही परम कल्याण होणार आहे, म्हणून याला शास्त्र म्हणतात आणि भक्तीबद्दल बोलल्यामुळे भक्तिशास्त्र म्हणतात. या गोष्टी आम्हाला स्पष्ट पाहिजेत. आता हे भक्तिशास्त्र आहे हे नक्की आहे आणि सध्याच्या कलियुगामध्ये हे भक्तिशास्त्र पहिल्या दर्जाचं किंवा सगळ्या संतांनी सांगितलेलं पहिलं साधन आहे.
पण असं नुसतं सांगितलं तर होते काय? नुसतं सांगून आमच्या लक्षात राहत नाही. आम्हाला समजलं पाहिजे की बाकी कोणते मार्ग आहेत आणि त्या मार्गापेक्षा भक्ती आज कशी सोपी आहे, ते मार्ग कोणते आहेत, ते मार्ग कसे कठीण आहे हे मला समजलं, मग भक्ती सोपी आहे हे समजलं की आमचं काम किंवा आम्ही तिकडं लागू शकतो. नाही तर नुसतंच ऐकून घेतो आणि सोडून देतो. मग दुसरे मार्ग कोणते आहेत? पहिला मार्ग आहे कर्ममार्ग, कर्मयोग म्हणतात त्याला. गीतेचा तिसरा अध्याय आणि चौथा अध्याय कर्मयोग. आता या कर्मयोगाबद्दल आज ज्यांची षष्टी आहे नाथ महाराज, ते नाथ महाराज काय म्हणतात? मत्पर जो भक्त तया आश्रमांचा नेम नाही तेथ, माझिया भक्ती कृतकृत्य नित्य जाण उद्धवा. उद्धव गीता भगवंतांनी उद्धवाला सांगितली, त्याच्यावर विश्लेषण करताना नाथ महाराज म्हणतात, मत्पर जो भक्त तया आश्रमांचा नेम नाही तेथ. जो माझा भक्त आहे, पण कसा भक्त आहे? मत्पर भक्त आहे. मग मत्पर म्हणजे हे काय समजलं पाहिजे? मत्पर म्हणजे काय? मत या शब्दाचा अर्थ होतो भगवंत आणि पर या शब्दाचा अर्थ होतो गती. भगवंत ज्याची गती बनलेली आहे, ज्याच्या जीवनाची गती भगवंत झालेला आहे, त्याला म्हणतात मत्पर. पण तसं आम्हाला लक्षात राहत नाही, उदाहरण द्यावं लागतं. एक एकदम रोडपती माणूस आहे, म्हणजे रोडवरचा कंगाल भिकारी आहे, त्याला करोडपती व्हायचं आहे, त्याची इच्छा आहे करोडपती झालं पाहिजे, त्याला म्हणतात करोडपर. एक पहिलेच करोडपती आहे, त्याला खरबपती व्हायचं आहे, त्याला म्हणतात खरबपर. एक सामान्य माणूस आहे, त्याला जीवनामध्ये खूप यशस्वी व्हायचं आहे, त्याला म्हणतात यशपर. तसं मत्पर, ज्याला भगवंतच प्राप्त करायचा आहे त्याला म्हणतात मत्पर. मत्पर जो भक्त, आता ओवी बघा, मत्पर जो भक्त, ज्याच्या जीवनाची गती, ज्याच्या जीवनाचं लक्ष भगवंताची प्राप्ती एवढंच राहिलेलं आहे, असा जो भक्त आहे त्यासी पुढं काय म्हणतात? आश्रम नेम नाही तेथ. कोणत्याही आश्रमाचा नेम लागू शकत नाही, नियम लागत नाही. आश्रमांचा म्हणजे कुठं आश्रम असतात हो? किती आश्रम आहेत? 4 आश्रम आहेत. कोणते? ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. हे 4 आश्रम कशात सांगितले आहेत? कर्मयोगात सांगितले आहे. मग एकनाथ महाराज इथं कर्मयोगाबद्दल बोलत आहे की कर्मयोगात जे आश्रमाला नियम धरून सांगितलेले आहेत, आश्रमाला धरून, ते नियम जो मत्पर भक्त आहे त्याला लागू पडत नाही. आता इथं लक्षात घ्या की चारही आश्रम आज आम्ही पाळतो का? शेवटचे 2 आश्रम आहेत, त्याला म्हणतात वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. इथं बसलेल्यापैकी किती जण वानप्रस्थाश्रम आणि किती जण संन्यास आश्रम पाळतात?
99% नाही, एखादा सोडून द्या. म्हणजे आम्ही आश्रमांचे नियम पाळत नाही. म्हणजे कर्मयोगाने जे आश्रम सांगितले आहे त्यातले 2 आश्रम आम्ही आमच्या जीवनातून काढून टाकले. म्हणजे कर्मयोगाचे सिद्धांत आम्ही पाळत नाही. पहिला आश्रम कोणता आहे? ब्रह्मचर्य आश्रम. तो ब्रह्मचर्य आश्रम गुरुच्या घरी जाणं, त्यांनी सांगितलेले नियम पाळणं, त्यांच्याकडून शिक्षा प्राप्त करणं आणि तिथं राहून स्वतःच्या कोणत्याही इच्छा न ठेवता त्यांच्या इच्छेने पूर्ण राहणं एका विशिष्ट वयापुरता. समजा 100 वर्षाचं आयुष्य आहे तर 25 वर्ष, ते सगळे नियम आम्ही ब्रह्मचर्य आश्रम पाळतो, पण हे नियम काही आम्ही पाळत नाही. आमच्या नियमाने आम्ही ब्रह्मचर्य आश्रम पाळतो, कमी जास्त करतो. म्हणजे 4 आश्रमापैकी 3 आश्रम, 2 तर आम्ही पाळतच नाही, आमच्या जीवनातून निघून गेले आहेत 2. एक आम्ही आमच्या मताने पाळतोय ब्रह्मचर्य आश्रम, आणि पुढचा जो गृहस्थाश्रम आहे त्या गृहस्थाश्रमातही काय करायचं, केव्हा गृहस्थाश्रम थांबवायचा हेही कर्मयोगाने सांगितलेलं आहे की तुमच्या मुलाचा म्हणजे तुमच्या मोठ्या मुलाचा किंवा मुलीचा जेव्हा मुलगा होतो पहिला, त्यावेळेस तुमचा गृहस्थाश्रम संपला, हे सांगितलंय कर्मयोगाने. आता इथं बसलेल्यांपैकी मला सांगा किती जणांनी गृहस्थाश्रम थांबवला? आमचा गृहस्थाश्रम पूर्ण जीवनभर चालू राहतो, संपत नाही. म्हणजे 4च्या 4 आश्रमामध्ये जे नियम दिलेले आहेत ते कोणतेच नियम आम्ही पाळत नाही. 2 आश्रम तर सोडून दिलं आणि म्हणतो की कर्मयोग करतो आणि मला मुक्ती मिळाली पाहिजे. मिळेल काय? मी पहिलेच सांगितलं, माझी साधना कलियुगाला धरून असली पाहिजे आणि कलियुगात मी कोणतेही कर्मयोगाचे नियम पूर्ण पाळत नाही. कर्मयोग मुक्ती देतो, पण मी नियम पाळत नाही, पाळू शकण्याची माझी ताकद नाही, म्हणून कर्मयोग माझ्या कामाचा नाही. त्या मानाने मग इथं एकनाथ महाराज म्हणतात, मत्पर जो भक्त तया आश्रम नेम नाही तेथ. जो भक्ती करतो माझी त्याला आश्रमाचे नियम लागायची गरज नाही. म्हणजे हे आम्ही पाळत नाही म्हणून आम्हाला आश्रमाचे नियम पाळण्याची गरज नाही. केव्हा? जेव्हा मी भक्त असेल तेव्हा. मग त्यांनी काय केलं पाहिजे? माझी या भक्तीशी कृतकृत्य नित्य जाण उद्धवा. तो माझी भक्ती करत असेल तर आश्रमाचे नियम पाळू दे का न पाळू दे, त्याला भक्तीने भगवंत मिळू शकतो. म्हणून पहिला मुद्दा स्पष्ट झाला की कर्मयोगाने या कलियुगामध्ये मोक्ष मिळणार नाही, पण तो भक्तीने मिळू शकतो. एक योग बाजूला झाला, एक मार्ग बाजूला झाला, पुढचा मार्ग आहे ज्ञानयोग. मग ज्ञानयोगाने तरी मला भक्ती मिळेल, भगवंत मिळेल काय, हरी मिळेल का या कलियुगामध्ये? या ज्ञानयोगाबद्दल बोलताना परत एकनाथ महाराज म्हणतात, ज्ञानयोगुतो संन्यासू. ज्ञानयोगाचं दुसरं नाव आहे सांख्ययोग, जो गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितला आहे. सांख्ययोगो नाम द्वितीय अध्याया. ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय म्हणजे सांख्ययोग, म्हणजे ज्ञानयोग. आता त्या ज्ञानयोगाबद्दल एकनाथ महाराज म्हणतात, सांख्ययोगुतो संन्यासू, त्याचा न करावा अभ्यासू. एकदम स्पष्ट सांगितलंय. माझ्यासारख्या प्रापंचिक माणसाला एकनाथ महाराज म्हणतात की तू सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग अभ्यास करू नको. का करू नको? सांख्ययोगू तो संन्यासू. सांख्ययोगामध्ये संन्यास घ्यावा लागतो. मला सांगा, संन्यास घ्यायला किती जण तयार आहेत? आम्ही तयार नाही कलियुगामध्ये. आणि एक तर पूर्ण संन्यास नाही तर संन्यास वृत्ती तरी पाहिजे. संसारात राहून संन्यास वृत्ती म्हणजे जिथं अनाग्रह, अपरिग्रह, वैराग्य, विवेक, शम, दम, समाधान, तितिक्षा या सगळ्या गोष्टी तयार असतील तर तुला सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग जमू शकेल कलियुगात. आणि ते आम्ही तयार नाही. म्हणून ते म्हणतात की त्याचा न करावा अभ्यासू. मग काय करायचं तेही सांगतात, माझिया भक्तीचा विलासू अति उल्हासू करावा. एकनाथ महाराज. म्हणून आम्ही सांख्ययोगाच्या किंवा ज्ञानयोगाच्याही पात्रतेचे या कलियुगामध्ये राहिलेलो नाही. याचा अर्थ असा होत नाही की ज्ञानयोग आम्हाला मोक्ष देऊ शकत नाही. ज्ञानयोग मोक्ष देण्याच्या तयारीचा आहे, पण आमची पात्रता कलियुगामध्ये नाही. म्हणून ज्ञानयोग सुद्धा तू करू नको, तोही बाजूला झाला. मग तुला काय करायचं आहे? माझी या भक्तीचा विलासू अति अति उल्हासू करावा. तू माझी भक्ती कर. आता तिसरा मार्ग आहे योग मार्ग. याचं आकर्षण असते लोकांना, याला अष्टांग योग म्हणतात. ज्ञानेश्वरीमध्येही ज्ञानेश्वर महाराजांनी अष्टांग योगाचं वर्णन केलं आहे भरपूर. पण त्या अष्टांग योगाबद्दल स्वतः ज्ञानेश्वर महाराज आणि नंतर एकनाथ महाराज काय म्हणतात? हा अग्निप्रवेश नित्य नवा भ्रातरे वीण करावा. म्हणजे काय? भ्रातरे वीण करावा. जुन्या काळी एक प्रथा होती, सतीची प्रथा म्हणतात त्याला. त्यावेळेस होती, नवरा मेला ती बायको त्याच्या चितेमध्ये उडी घ्यायची आणि संपलं. हे उदाहरण दिले ज्ञानेश्वर महाराजांनी, त्याचं ते समर्थन करत नाही. त्यावेळेस ही प्रथा सुरू होती.
ती सती जात होती तेव्हा तिला अंग पूर्ण भाजत होतं, पण एक वेळाच, त्यानंतर संपलं. त्याचं जे काही पुण्य असेल नसेल ते तिच्या समजुतीप्रमाणे तिला मिळायचं न मिळायचं. पण हा योग कसा आहे, अष्टांग योग. अष्टांग म्हणजे 8 अंगांचा योग कसा आहे. हा अग्निप्रवेश नित्य नवा. रोज सकाळी उठायचं, अग्नी लावायचा चारी बाजूनी, त्याच्या आत जायचं, थांबायचं, भाजून घ्यायचं, बाहेर यायचं. परत दुसऱ्या दिवशी अग्नी लावायचा, परत आत जायचं, परत बाहेर यायचं. हा अग्निप्रवेश नीत नवा. कोण? अष्टांग योग. रोज हे करणं आज आम्हाला जमणार नाही. आमची ताकद ती करण्याची राहिलेली नाही, खास करून प्रापंचिक लोकांची. म्हणून आम्हाला अष्टांग योग सुद्धा आज या कलियुगामध्ये मोक्ष देऊ शकत नाही. म्हणून बाबा हे 3 मार्ग जे आहेत मुख्य, ते तुला मोक्ष देण्याच्या लायकीचे आज तुझ्या अपात्रतेमुळे राहिलेले नाहीत. तर तुला कोणता मार्ग उरला? भक्ती मार्ग. ते भक्तिपंथासी ओळंगिले, कुठे म्हणतात ते, ते भक्ती मार्ग करू शकतात. म्हणून हे स्पष्ट पहिले आपल्याला झालं पाहिजे, पक्क झालं पाहिजे. बाकी कोणते मार्ग माझ्या लायकीचे नाहीत, फक्त भक्ती मार्ग आहे. पण हेच नक्की होत नाही. का नक्की होत नाही? आज काहीतरी ऐकतो, ते वाटतं की बरोबर सांगितले, हेच मला करायला पाहिजे. परत 4 दिवसांनी कोणतरी दुसरा नवीन संप्रदाय येतोय, तेच नवीन पद्धतीने सांगतोय, आम्हाला वाटतं हेच बरोबर आहे, आम्हाला हेच केलं पाहिजे. आणि ते 8 दिवस 15 दिवस ते करतोय, परत 1 महिन्यांनी दुसरं कोणतं तरी संप्रदाय येतो, म्हणतो हेच बरोबर आहे. म्हणजे मी नक्की काय करायचं याचा निर्णय शेवटपर्यंत, जीवनाच्या शेवटपर्यंत होतच नाही, कारण आम्ही आहे तसेच राहतो. तर निर्णय पहिले पक्का झाला पाहिजे आणि तोच निर्णय हरिपाठामध्ये एकनाथ महाराजांनी अत्यंत सोप्या पद्धतीने आणि स्पष्टपणे करून दिलाय. एका जनार्दनी हरी बोला, हरी बोला, हरी बोला. किंवा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. दोघांनी पण एकच निर्णय करून दिलाय आमच्यासाठी, हरी बोला, हरी बोला. मग हरी बोलायचं कसं, बोलायचं केव्हा, कसं बोलायचं, सगळे प्रश्न आहेत. त्यांनी सांगितलं हा मार्ग आहे, पण ते समजून घेतलं पाहिजे की केव्हा बोलायचं, का बोलायचं, कसं बोलायचं आणि हरी म्हणायचं म्हणजे नेमकं काय म्हणायचं.
निष्ठा आमची तयारच होत नाही, भाव आमचा तयारच होत नाही. पण तो तयार करण्याचं काम हे एकनाथ महाराजांनी हरिपाठामध्ये करून दिलेलं आहे. आता हरिपाठामध्ये निर्णय दिला, हरी बोला हरी बोला. मग हरी म्हणजे काय? पहिला प्रश्न हाच आहे की हरी म्हणजे काय? हरती इति हरी, जो हरण करतो त्याला हरी म्हणतात. मग कशाचं हरण करतो, काय हरण करतो, केव्हा हरण करतो, कसं हरण करतो, सगळे प्रश्न आहेत. हरती म्हणजे हरण करणं म्हणजे काय? तुमच्याकडून काढून घेणं, पळवून नेणं. मग काय पळवून नेतो? पळवून नेणारा तो हरी, हरण करणारा हरी. उत्तर दोन आहेत. दुःखम हरती, आमचं दुःख हरण करतो. अज्ञानम हरती, आमच्या अज्ञानाचं हरण करतो. असं जे करतोय तो हरी आहे. मग केव्हा करतो, कसं करतो? हरिपाठामध्ये हरी बोला हरी बोला, तुम्ही हरी बोललात की तुमच्याजवळ हरी येणार आणि हरी तुमच्या या दोन गोष्टीचं निवारण करणार, दुःख आणि अज्ञान. मग जर मी 15 वर्षापासून किंवा 20 वर्षापासून किंवा 30 वर्षापासून सकाळी संध्याकाळी हरिपाठ म्हणत आलेलो आहे आणि माझ्या दुःखाचं हरण अजून झालेलं नाही, याचा अर्थ काय? हरी दुःखाचं हरण करतो आणि मी 40 वर्षापासून हरिपाठ करतो, तर मग माझं दुःख गेलेलं असलं पाहिजे की नाही? दुःख गेलेलं असलं पाहिजे. पण आज दुःख गेलेलं आहे का? नाही गेलं. मग का नाही गेलं? दुःखाचं हरण करणारा आहे तर का नाही गेलं? याचा स्पष्ट अर्थ असा आहे, जसा हरिपाठ करायला पाहिजे, जसा हरिपाठ समजून घ्यायला पाहिजे, तसा केलेला नाही. स्पष्ट आहे? चला मग हरी दुःखाचं हरण करतो, कसं करतो? तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखांचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. सर्व सुखांचा आरामू, सर्व सुखाचं आगर असलेला तो हरी, तो राम. भ्रांतासी कामू विषयावरी, कुठं आहे तो बसलेला? तैसा हृदयामध्ये. प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो सर्व सुखाचं आगर असलेला हरी बसलेलाच आहे. पण भ्रांतासी कामू विषयावरी बसलेला असून सुद्धा माझ्या ठिकाणी त्याचं दर्शन मला होत नाही. याचं कारण काय? मी भ्रांत आहे. भ्रांत म्हणजे काय? भ्रमिष्ट आहे. मला भ्रम झालेला आहे.
कशामुळे? विषयावरी. भ्रम होणं कोणाला भ्रम होतो किंवा भ्रमिष्ट कोणाला म्हणतात? एक गोष्ट इथं आहे आणि शोधतो तिथं, त्याला म्हणतात भ्रमिष्ट. हरी आहे तुझ्या आत आणि तू शोधतो विषयामध्ये बाहेर, म्हणजे तू भ्रमिष्ट आहेस. एक गोष्ट जिथं आहे तिथं न शोधता दुसऱ्याच जागी शोधतो, म्हणून तू भ्रमिष्ट आहे. आणि तू भ्रमिष्ट असल्यामुळे जिथं पाहिजे तिथं तू शोधत नसल्यामुळे तो तुला मिळत नाही. हीच गोष्ट समर्थ रामदास स्वामींनी दुसऱ्या शब्दामध्ये हीच गोष्ट सांगितली. सांडुनी रामानंद घन, जो करी विषयाचे चिंतन, तया कैसे समाधान लोलंगतासी. जो विषयाचं चिंतन करत आहे त्याला समाधान म्हणजे हरी कसा मिळेल. ज्ञानेश्वर महाराज तेच म्हणतात, भ्रांतासी कामू विषयावरी. तू भ्रांत आहे, विषयाचं चिंतन करतो म्हणून तुला हरी मिळत नाही. आता हरी आहे माझ्या हृदयामध्ये, त्याला शोधायला पाहिजे मी आत. तो आहे सुखरूप आणि मी अजून आहे दुःखरूप. याचा अर्थ मला तो मिळालेला नाही, कारण मी त्याला आत न शोधता बाहेर शोधतो. बाहेर शब्दाला अर्थ आहे विषय, म्हणजे घरात शोधतो, नातेवाईकात शोधतो, पैशात शोधतो, व्यवहारात शोधतो. तो जिथं नाही तिथून मला सुख मिळेल असं मला वाटतं, म्हणून मी पैशाच्या मागे लागतो, म्हणून मी विषयांच्या मागे लागतो, म्हणून मी साधनांच्या मागे लागतो आणि त्या मार्गातून तो मला मिळेल असं मला वाटतं, पण तो तिथं नाही, म्हणून तो तुला मिळत नाही. आता दुसरी गोष्ट आहे अज्ञानम हरती. अज्ञानाचं हरण करतो. अज्ञानाचं हरण कसं करतो? तो स्वतः ज्ञानरूप आहे, ज्ञानस्वरूप आहे, त्याचं रूपच ज्ञान आहे. ज्या क्षणी तुला तू हरी म्हणून अनुभव आला त्या क्षणी तू ज्ञानरूप होतो. जिथं ज्ञान असते तिथं अज्ञान राहत नाही, म्हणून तो तुला अज्ञानी ठेवत नाही. पण अनुभव आला पाहिजे. तो अनुभव कसा येईल त्याचा निर्णय हरिपाठातल्या 25 अभंगातून एकनाथ महाराजांनी करून दिला. तुला जर पाहिजे असेल तर तुला करावं लागेल एकच, हरी बोला हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला. तो निर्णय आमचा पक्का झाला पाहिजे. आता पुढच्या गोष्टी अशा आहेत की हरी बोला हरी बोला हा निर्णय आहे. मग हरी बोलायचं कसं? कोणीतरी दोन मित्र भेटले आणि तिसऱ्याबद्दल चौकशी करायला लागले. तर रामराव सध्या काय करतात हो शामराव? तो म्हणतोय की सध्या हरी हरी करतायत. हरी बोला हरी बोला म्हणजे हे हरी हरी हे करतायत असं म्हणणं आहे का एकनाथ महाराजांचं किंवा ज्ञानेश्वर महाराजांचं?